नमस्ते, माझ्या चॅनलवर आपले सगळ्यांचे मी अगदी खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज मी भुगतान लाडू बनवते आहे. एकदम साधे सोपे बनवायला आहेत आणि घरात आपले जे सामान उपलब्ध असतं साहित्य त्यामध्ये बनणारे आहेत. खूप पौष्टिक आहेत लाडू आणि बनवायला पण खूप सोपे आहेत. इथे मी पाव किलो पोहे घेतलेत आणि दोन वाट्या भरून पोहे आहेत. स्वच्छ पुसून घ्यायचे कपड्याने. इथे बघा मी थोडेसे बदाम घेतले आहेत, दहा पंधरा बदाम असतील. काजू पण तसेच घेतले, दहा पंधरा काजू आहेत. एक वाटी सुकं खोबरं घेतलंय किसून. हे गूळ घेतलंय, थोडंसं दोन प्रकारचं गूळ घेतलंय मी, एक वाटी भरून गूळ घेतला आहे. हे शेंगदाणे घेतले आहेत अर्धी वाटी आणि थोडेसे तीळ घेतले आहेत. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे गॅसवर मी कढई ठेवली आहे आणि सगळ्यात पहिले मी इथे पोहे घालून घेते. गॅस कमी ठेवायचा आहे आणि पोहे आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. मी गॅसवर चांगले कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेते मी आता पोहे. इथे कमी गॅसवर मी पोहे भाजून घेतले. रंग बदलायला नाही द्यायचं, फक्त आपल्याला हे कुरकुरीत व्हायला पाहिजे. आणि छान असे पोहे मस्त कुरकुरीत झाले आहेत. आता इथे पोहे मी काढून घेते. इथे पोहे काढून घेतले. आता हे शेंगदाणे घालते आणि ते पण भाजून घेते. कमी गॅसवरच चांगले खरपूस असे भाजून घ्यायचे. इथे शेंगदाणे पण आता भाजले गेले छान असे. कच्चे ठेवायचे नाही, गॅस कमी ठेवूनच भाजून घ्यायचे. इथे आता मी शेंगदाणे पण काढून घेते. इथे मी शेंगदाणे भाजून काढून घेतले. ते आपण बदाम घेतलेले ते घालायचे आणि काजू ते पण थोडेसे गरम करून घ्यायचे. आता काजू आणि बदाम पण मी भाजून घेते. इथे काजू बदाम पण छान असे भाजले गेले आहेत. कमी गॅसवरच भाजून घ्यायचं, भाजायची घाई नाही करायची. थोडंसं तूप टाकून भाजलं तरीही चालेल. मी आता तूप नाही घातलंय, असंच भाजून घेतलंय. आता हे मी काजू आणि बदाम पण काढून घेते. इथे मी काजू बदाम भाजून काढून घेतले. हे तीळ घेतलेले दोन चमचे तीळ आहेत, ते पण भाजून घ्यायचे. तीळ लगेच भाजले जातात. इथे आता तीळ पण मस्त भाजले गेलेत बा. मी काढून घेते तीळ इथे. इथे मी तीळ भाजून घेतले. आता हे सुकं खोबरं जे किसून घेतलेलं आहे ते भाजून घ्यायचं आहे. गॅस कमी ठेवायचा आहे, कलर बदला न देता आपण हे भाजून घ्यायचे कमी गॅसवर. इथे खोबरं पण भाजलं गेलं आहे, सतत ढवळत असं छान खोबरं भाजून घ्यायचं. खोबरं कच्चं राहिलं तर लाडू लवकर खराब होतात, त्याच्यामुळे खोबरं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आता इथे मी खोबरं पण काढून घेते. आपलं सगळे जिन्नस भाजून झाले, आता थंड करून घेते मी थोडे. इथे पोहे थंड झाले आहेत, मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते.
थोडे थोडे घालते आणि वाटून घेते मिक्सरला. इथे मी पोहे वाटून घेतले मिक्सरला आणि मस्त छान अशी पावडर तयार झाली आहे. एका भांड्यामध्ये मी काढून घेते. इथे पोहे मिक्सरला वाटून घेतले, त्याचे शेंगदाणे भाजून घेतलेले ते घालून घेते. सालं काढायची तर काढली तरी चालेल, नाही काढली तरी चालेल. मी आता काढत नाही आहे सालं, असं ते वाटून घेते. इथे मी शेंगदाणे पण वाटून घेतले आणि ते पण मी पोहे जे काढले त्या भांड्यामध्ये त्यामध्येच काढून घेते शेंगदाणे पण. इथे शेंगदाणे वाटून घेतले. हे काजू बदाम आहेत ते पण वाटून घेते. मी ते काजू बदाम वाटून घेतले, मस्त छान अशी ती पण पावडर करून घेतली आहे. मी एका भांड्यामध्ये काढून घेते. इथे आता मी सुकं खोबरं जे आपण घेतलेलं भाजून ते घालून घेते आणि वाटून घेते. मी आता इथे खोबरं पण वाटून घेतलं आहे आणि तेही काढून घेते. ते मी हे पोहे वाटून घेतले आणि त्यामध्ये शेंगदाणे वाटून घेतले ते पण घालून घेतले. मी काजू आणि बदामची पावडर करून घेतली तेही घालून घेते. हे सुकं खोबरं आहे आणि गूळ आहे ते पण मी गूळ पण घालून घेते. आपल्याला आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तीळ मी नंतर घालणार आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घेते आधी पहिलं. इथे मी आता सर्व जिन्नस व्यवस्थित असे मिक्स करून घेतले. हे गुळाचे खडे दिसले ना तसे कडक नाही आहेत, नरम आहे ते. आता मी काय करते, एक मिक्सरचं मोठंवालं भांडं घेते आणि त्याच्यामध्ये एकदा फिरवून घेते परत. तर मग कसं सगळं व्यवस्थित व्यवस्थित असं एकजीव होईल. मी ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलं आणि व्यवस्थित असं फिरवून घेतलं आहे. एका भांड्यामध्ये काढून घेते आणि बाकी सर्व असे वाटून घेते. परत मी मिक्सरमध्ये फिरवून घेते. मी ते गूळ घातलं आणि सर्व मिश्रण असं व्यवस्थित असं व्यवस्थित असं फिरवून घेतलं आहे मिक्सरला. आता जे आपण तीळ घेतलेले भाजून ते घालून घ्यायचे. असे तीळ घातले ना लाडू खाताना दाताखाली आले मस्त छान वाटतात. थोडीशी वेलची पावडर घालते आणि जायफळ पावडर आहे ती पण घालून घेते. इथे मी आता सर्व जिन्नस घालून घेतलंय. थोडी वेलची पावडर, थोडी जायफळ पावडर घातली. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. तीळ पण आपण आत्ता घातले आहेत त्याच्यामुळे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आता सर्व मिश्रण एकजीव झालं आहे छान असं. आता लाडू वळायला घेते. बघायचं लाडू वळतोय काय, तर आपल्याला वाटलं ना हा लाडू नाही वळला जात आहे तर थोडंसं तूप घालू शकतं. आपण शेंगदाणे घातले, खोबरं घातलंय, त्याच्यामुळे तेल सुटतं खोबऱ्याला आणि शेंगदाण्या पण, त्याच्यामुळे कसे लाडू वळले जातात असे पण. नाहीच वाटलं तुम्हाला वळले जात आहे तरच तूप घालू शकता. इथे आता मी हा एक लाडू बनवून घेतलाय, अजून एक लाडू बनवून दाखवते. असं थोडंसं मळून घ्यायचं तुपाची गरज वाटत नाही आहे घालायची. एकदम साधे आणि सोपे आहेत लाडू, पण तेवढेच पौष्टिक पण आहेत. आता मी असे सर्व लाडू हे बनवून घेते, वळून घेते. आपले पोह्याचे पौष्टिक असे लाडू तयार झाले आहेत. मधल्या वेळेस मुलांना खायसाठी किंवा चहा सोबत खायसाठी खूप छान लाडू आहे. कमी साहित्यामध्ये पटकन होणारे लाडू आहेत हे, एकदम पौष्टिक असे. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद. Thank you.